चला, मंजिलें भी उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें भी उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, बुलंद हौसलों से उड़ान होती है. नमस्कार विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, आपल्या सर्वांचं SHELKE MASTER MIND ACADEMY आणि मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी या आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अंतःकरणापासून मी प्राध्यापक नवनाथ गीते अतिशय मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी मागच्या दहा बारा वर्षांपासून आपण शालेय स्पर्धा परीक्षा या क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक आपले बालक जे आहेत, जे इयत्ता पहिली ते आठवीमध्ये वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षा देत असतात. मग शालेय स्पर्धा परीक्षा ह्या शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा आहेत, त्याचबरोबर काही खाजगी सुद्धा प्रज्ञाशोध परीक्षा आहेत. यामधील एक अतिशय स्तुत्य अशा प्रकारची महाराष्ट्र शासन जी परीक्षा राबवतं भारत सरकारद्वारे, ती परीक्षा म्हणजे आठवीची एन एम एम एसची परीक्षा. या आठवीच्या एन एम एम एसच्या परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थी दरवर्षी द प्रत्येक जिल्ह्यासाठी काही संच ठरवलेले आहेत. यावर्षी आपल्या मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीचा विद्यार्थी संग्राम आजीनाथ गिते हा विद्यार्थी आठवी एन एम एम एसच्या शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेला आहे. फक्त पात्रच ठरला नाही, तर या विद्यार्थ्याने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एन टी डी प्रवर्गामध्ये तिसरा क्रमांक पटकावलेला आहे.
आणि म्हणून एक छोटासं त्याचं कौतुक म्हणून आपण त्याला या ठिकाणी आपण आपल्या शैक्षणिक स्टुडिओमध्ये त्याला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तो तर आलायच, परंतु त्याचे पालक देखील आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आणि म्हणूनच जास्त वेळ न घालवता तुम्हाला ऑलरेडी आठवी एन एम एम एस परीक्षा काय आहे, आठवी एन एम एस परीक्षा शासन केव्हा घेतं, त्या परीक्षेचं नोटिफिकेशन नेमकं केव्हा येतं, ही परीक्षा किती मार्कांची असते, किती पेपर असतात, हे तुम्ही आपल्या एका व्हिडिओमध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. जे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलवर नवीन असतील, पहिल्यांदा चॅनलवर आलेले असतील, त्यांनी आठवी एन एम एम एस परीक्षा तो जो आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेची पूर्ण माहिती मिळणार आहे. आणि म्हणूनच विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, आपल्याला या छोट्या बालकांचं जे यश आहे ते आज आपल्याला छोटं वाटतं, परंतु भविष्यातील हे उद्याचे अधिकारी आहेत. आपल्याला माहिती की स्पर्धा परीक्षांचा जो सिलेबस आहे तो शालेय स्पर्धा परीक्षेतील जे विषय आहेत त्याच विषयांना धरून पुढे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आहे. आणि म्हणून यांचं कौतुक करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि प्रत्येक पालकाची, मी कायम सांगत असतो, अपेक्षा असते प्रत्येक पालकाची पाल्याला माझ्या गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्याची. इच्छा असते जगातल्या प्रत्येक आईला आणि बापाला, इच्छा असते जगातल्या प्रत्येक आईला आणि बापाला की अपूर्ण राहिलेली त्याची स्वप्न आपल्या पाल्याकडून पूर्ण होण्याची. आणि म्हणूनच असंच स्वप्न या पालकाचं देखील या संग्रामने पूर्ण केलेलं आहे. जास्त वेळ न घालवता या ठिकाणी मी संग्रामला तुमच्या समोर बोलावतो. संग्राम आजीनाथ गिते, ये बाळा. पहा, या विद्यार्थ्याने एन एम एम एसच्या परीक्षेमध्ये जी परीक्षा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाली, या परीक्षेचा निकाल लागला आणि त्याची अंतिम यादी एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला आली. आणि या यादीमध्ये हा विद्यार्थी जिल्ह्यात एन टी डी प्रवर्गामध्ये तिसरा आला. या विद्यार्थ्याबरोबर त्याचे पालक देखील आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा समोर यावं. आणि पालक आणि हा विद्यार्थी यांचा सत्कार करण्यासाठी मी अशा व्यक्तीला बोलवत आहे की ज्या व्यक्तीने मागच्या अठरा वर्षांपासून अनेक अधिकारी घडवले, अनेक शिक्षक घडवले ज्यांना शिक्षक होण्याची इच्छा होती किंवा आजही आहे, असे हजारो शिक्षक ज्यांनी घडवले. या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती म्हटलं की ज्यांचं नाव घेतलं जातं, आदराने नाव घेतलं जातं, असे महान व्यक्तिमत्व यांच्या हस्ते आपण या आपल्या विद्यार्थ्याचा आणि पालकाचा सत्कार आपण करणार आहोत. आणि म्हणून मी या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक मारुती शेळके सरांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं, या विद्यार्थ्याचं कौतुक करावं आणि पालकांचाही सत्कार करावा. या सर. संग्रामचा जो सत्कार आहे तो पुस्तक देऊन संग्रामचा सत्कार सरांनी केलेला आहे. मी सरांना विनंती करतो की सरांनी पालकाचाही सत्कार करावा. Thank you sir, thank you. पा इयत्ता पहिलीपासून तर इयत्ता आठवीपर्यंतचे विद्यार्थी पाहत असतील, त्यांचे पालक पाहत असतील. जर तुमचं असं कौतुक तुम्हाला हवं असेल, जर तुमचा सत्कार कुणीतरी करावा असं वाटत असेल आणि संपूर्ण महाराष्ट्राने तुमच्या पालकांचा सत्कार, त्यांचा गौरव पाहावा असं तुम्हाला वाटत असेल, पालकांनाही वाटतं की आपल्या मुलाचं कुठंतरी कौतुक झालं पाहिजे आणि म्हणूनच आपले जे विद्यार्थी आहेत त्यांचं कौतुक आपण सातत्याने करत आहोत. यानंतर संग्राम एक मिनिट बोलेल तुमच्याशी आणि मग आपण पुढे कंटिन्यू करू.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव आहे संग्राम आजीनाथ गिते. मी N M M S परीक्षेत एन टी डी प्रवर्गातून जिल्ह्यात तिसरा आलो आहे. मला मास्टरमाइंड अकॅडमीपासून मॅट व सॅट या विषयाची माहिती मिळाली आणि मला त्याचा फायदा झाला. मला असे वाटते की सर्वांनी सर्वांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा व उत्तीर्ण व्हावे. धन्यवाद.
Thank you Sangram, thank you. पाहिलं, thank you, congratulation again.
पाच संग्रामने तुम्हाला एक छोटासा मेसेज दिला की तुम्ही कितवीला आहेत, पहिलीला आहेत, दुसरीला आहेत, तिसरीला आहेत. तुमच्यासमोर प्रज्ञाशोध परीक्षा, पाचवी आठवी स्कॉलरशिपची परीक्षा, पाचवीची नवोदयची परीक्षा, आठवीची एन एम एम एसची परीक्षा, कितीतरी संधी आहे आणि या संधी तुम्ही अजिबात सोडायच्या नाही हे संग्रामने तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी तुमच्या कायम सोबत आहे. आपल्या ज्या सगळ्या बॅचेस आहेत त्या दरवर्षी पंधरा मे पासून सुरू होत असतात आणि आपणाला याची जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं या ठिकाणी पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.